नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज आपण एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण महाराष्ट्रातील नागपूर जिल्ह्यातील नागपूर दक्षिण या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. नागपूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात नागपूर जिल्ह्यातील नागपूर महापालिकेतील वार्ड क्रमांक नऊ ते अकरा, सदतीस ते बेचाळीस, त्र्याहत्तर ते अठ्याहत्तर, नव्याण्णव ते एकशे दोन आणि वार्ड क्रमांक एकशे वीस यांचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या नागपूर दक्षिण विधानसभा मतदारसंघास त्रेपन्न क्रमांक दिलेला आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशामध्ये हा नागपूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ दक्षिणेला येतो, कारण दक्षिणेकडे येत असल्या कारणानेच या मतदारसंघाला नागपूर दक्षिण असं नाव देण्यात आलेलं आहे. तो आपण ॲरोच्या माध्यमातून इथं दाखवलेला आहे. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार मोहन मते यांचा या मतदारसंघातून विजय झाला होता. त्यांना चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकोणचाळीस मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे गिरीश पांडव यांना ऐंशी हजार तीनशे सव्वीस मते मिळाली होती. अशा प्रकारे चार हजार तेरा मताच्या मताधिक्याने या नागपूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार मोहन मते हे या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून विजयी झाले होते. तर या मतदारसंघामध्ये विशेष करून नागपूर शहरातील नागपूर पूर्व आणि नागपूर मध्यचा काही भाग यामध्ये समाविष्ट होतो आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार सुधीर कोहळे हे विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसचे सतीश चतुर्वेदी यांचा पराभव केला होता.
या मतदारसंघाचं काँग्रेस काही काळ बालेकिल्ला राहिला आहे. त्यानंतर पंच्याण्णव ते नव्याण्णव या कालावधीमध्ये हा मतदारसंघ भाजपकडे होता आणि दोन हजार चार ते नऊ या मतदारसंघातून काँग्रेसचे दीनानाथ पडोळे हे आमदार राहिलेले आहेत. आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत माजी आमदार दीनानाथ पडोळे यांना डावलून काँग्रेसने जे पूर्वचे पूर्वी आमदार होते सतीश चतुर्वेदी यांना या मतदारसंघातून उमेदवारी दिली होती आणि त्यामुळे दीनानाथ पडोळे हे नाराज होऊन त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी मिळवली होती आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीत त्यामुळे ही काँग्रेसकडील सीट भाजपकडे गेलेली दिसून येते. सुधीकर सुधाकर कोहळे हे या मतदारसंघातून आमदार झाले होते. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना भाजप यांची युती तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती. एकूणच दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मतविभाजन फार मोठ्या प्रमाणावरती झालेलं दिसून येते. बहुजन समाज पार्टीने देखील तेवीस हजाराच्या जवळपास मतं दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मिळवली होती. परंतु दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील भाजपचेच उमेदवार सुधीर कोहळे यांचा विजय या मतदारसंघातून झाला होता आणि त्यांनी काँग्रेसचे उमेदवार सतीश चतुर्वेदी यांचा पराभव केला होता. आणि आपण मगाशी बघितल्याप्रमाणे दीनानाथ पडोळे हे काँग्रेसचे माजी आमदार यांना काँग्रेसमधून तिकीट न मिळाल्या कारणाने ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर इथून उमेदवारी त्यांनी मिळवली होती. परंतु त्यांना सहाव्या क्रमांकाची मते या मतदारसंघातून दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे मोहन मते यांनी गिरीश पांडव काँग्रेसचे उमेदवार यांचा पराभव केला होता. एकूणच दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसची तुलना जर आपण बघितली तर मताधिक्य फार कमी झालेलं दिसून येते भाजपच्या उमेदवाराचं. त्यामुळे येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेस आणि भाजप यांच्यातच पुन्हा चुरशीची लढत होण्याची शक्यता आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.